सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 190 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. आता आर्या कोणता ड्रेस घालावा म्हणून कपाटात बघत होती आणि स्वीटी दी आणि पिहू दी काय घालतील याचा विचार करत होती. आणि मग आपणही तसंच काहीतरी घालावं असं तिला वाटलं. नेहमीसारखं तिघींनीसुद्धा मॅचिंग करावं. पण आता मिस आर्या हे विसरल्या होत्या की लग्नाच्या आधीसारखं तिघींनी मॅचिंग करून घालायला आता त्या बॅचलर नव्हत्या. त्यांचं लग्न झालं होतं आणि आता त्यांनी आपल्या नवऱ्याच्या कपड्यांना मॅच होतील असेच कपडे घातले पाहिजेत. आणि मग तिनं स्वीटीला फोन केला तर आर्यनने स्वीटीची अवस्था थोडी वाईटच करून टाकली होती. तो तिला मिठीत घेऊन मांडीवर घेऊन बसला होता आणि तिच्या तोंडात तोंड घालून तिला श्वासही न घेऊ देता कंटिन्यू किस करत होता. खालचा ओठ मग वरचा ओठ असा तो तिच्या नाजूक रेड ओठांचा एकामागून एक समाचार घेत होता. आणि आता स्वीटीसुद्धा खूप सेलेक्टिव्ह नजरेनं त्याच्याकडे बघत होती आणि त्याला साथ देत होती. इतक्यात स्वीटीचा फोन वाजला आणि त्यांना डिस्टर्ब झालं आणि तिनं तिरक्या नजरेनं बघितलं. आर्यनच्या तोंडातून तोंड काढत म्हणाली, आर्यन, आरूचा फोन आहे, घेऊ दे ना. आपण अजून पोहोचलो नाही, वाट बघत असेल ती आपली, चल बरं. आणि आर्यन म्हणाला, तिला काहीच काम नाही, but Jaaneman we are engage, आपल्याला तर काम आहे ना, असं म्हणून त्यानं छातीजवळ तिला घट्ट दाबली आणि स्वीटीच्या मांडीत सळसळ व्हायला लागली. आणि आता इकडे आर्या म्हणत होती, स्वीटी दी काय करतेस, उचल ना फोन. आणि मग स्वीटीनं त्याला दूर ढकलला आणि फोन उचलला आणि आर्यनला राग आला तिनं त्याला दूर ढकललं म्हणून. आणि त्यानं तसाच फोन घेतला आणि तिथेच फेकला बेडवर. आणि आता स्वीटीला उचलली आणि गोल गोल फिरवली आणि स्वीटी थक्क होऊन म्हणाली, आर्यन अरे काय करतोस, बास ना. आणि आर्यननं पुन्हा तिला बेडवर ठेवली आणि तिच्या शेजारी झोपला आणि खूप रोमॅन्टिक अंदाजात म्हणाला, जानेमन आपके पियाजी का हुक्म है कि आज हम बर्थडे पार्टी में नहीं जाएंगे, आपण घरीच एन्जॉय करू आणि तू काहीच बोलणार नाहीस, नाहीतर मला राग येईल आणि राग आल्यावर मी तुला किती त्रास देतो हे तुला माहीत आहे ना.
आणि स्वीटी म्हणाली, आर्यन प्लीज आता बस ना किस करणं, मला दुखतं आणि माझी अख्खी लिपस्टिकसुद्धा तू खाऊन टाकली, आता मला पुन्हा लावावी लागणार आणि माझे पूर्ण केस विस्कटले, मेकअपसुद्धा खराब केलास तू. आणि आर्यन म्हणाला, बेबी तू फक्त मेकअप घेऊन बसलीस का? मी तर तुला पुन्हा एकदा शॉवर देण्याचा विचार करत होतो. तशी स्वीटी खूप लाजली आणि हसून म्हणाली, आर्यन लेट होतोय, सोड ना, रात्री करूया ना. आर्यन म्हणाला, मग आता रात्र तर झालीच आहे की, आणि तू मला कशालाच नाही म्हणायचं नाहीस. असं म्हणून त्यानं तिच्या स्लीवलेस ब्लाऊजची खांद्यावरची स्ट्रीप खाली ओढण्याचा प्रयत्न केला. आणि स्वीटी शहारून म्हणाली, आर्यन लेट होईल, ब्लाऊज का काढतोस? आर्यन म्हणाला, बेबी मला सगळंच काढायचं आहे आणि कशाला लेट होईल, आपली पार्टी थोडीच आहे. आता तू पार्टी प्लॅनर नाहीस, आपण गेस्ट आहोत. जायचं, मधुला विश करायचं, डिनर करायचं आणि परत यायचं. स्वीटी म्हणाली, मग हे सगळं तू आल्यावर कर ना, सोड ना मला, आणि पदर का काढतोस? आर्यन तिला म्हणाला, आपल्या दोघात काहीच पडदा नकोय मला. वन बाईट प्लीज, एक बाईट करू का इथे तुझ्या चेस्टवर? माझं नाव कोरलंस ना तू इथे तुझ्या हार्टवर, मग मला त्याला किस करायचं आहे. आणि स्वीटी म्हणाली, नको. मग आर्यन म्हणाला, ओके, मग इथं गालावर करतो, चालेल? स्वीटी म्हणाली, आर्यन आपण पार्टीत चाललोय, तुझ्या दाताचे निशाण राहिले तर सगळे मला हसतील आणि मॉम डॅड खाली वाट बघत असतील, चल ना पटकन. आर्यन हसला आणि म्हणाला, माझे मॉम अँड डॅड मला खूप सारा स्पेस देतात आणि ते स्वतः खूप रोमॅन्टिक आहेत, त्यामुळे इतरांच्या रोमॅन्समध्ये ते डिस्टर्ब करत नाहीत, ते निघून पण गेले असतील. आणि आता स्वीटीनं त्याला जोरात चिमटा घेतला आणि म्हणाली, सोड मला. तसं आता आर्यन म्हणाला, ओय छोटी शेरणी, पियाजी को पिंच करती है क्या? आता तुला सोडणार तर नाहीच, पण अख्ख्या पार्टीत सगळी तुला हसतील, आता बघच मी काय करतो. असं म्हणून त्यानं तिचे ओठ तोंडात घेतले आणि चोखू लागला आणि त्याला बाईटसुद्धा करू लागला. आणि स्वीटी नुसती ओरडत होती, आर्यन प्लीज, आर्यन बास ना, आर्यन दुखतं ना, आ उफ इश.
नो ना बाबा, असं म्हणून स्वीटी खूप मादकपणे ओरडत होती. आणि शेवटी आर्यन सरांनी तिची शिकार केली. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन माझी साडी. आणि आर्यन म्हणाला, don't worry, Tu shower घेऊन ये, मी तुला पुन्हा साडी घालतो, नाहीतर चल दोघे एकत्रच जाऊया. आणि आता स्वीटी खूप लाडात येऊन म्हणाली, बदमाश कुठला, मग मला उचलून घे. आणि आर्यन म्हणाला, ओके माय जान, आपका हुकुम सर आंखों पर, असं म्हणून त्यानं पुन्हा तिच्या कमरेत हात घालून गुदगुल्या केल्या आणि ती खूप हसायला लागली आणि म्हणाली, Aryan, I love you so much. आणि आर्यनसुद्धा तिच्या नाकाला नाक लावून म्हणाला, I love you too baby, I am so happy and I am so lucky तू माझ्या आयुष्यात आहेस. You are my angel. आणि तू इतकी ब्युटिफुल आहेस की तुझ्याकडे फक्त बघत बसावं वाटतं आणि तुला मिठीत घेऊन फील करावं वाटतं. आणि स्वीटी त्याच्या जिमने कमावलेल्या तगड्या बॉडीवर हात फिरवत म्हणाली, आणि आर्यन सर, तुम्ही जादू आहात जादू. तुझ्या स्पर्शाची जादू, तुझ्या बोटांची जादू, तुझ्या नजरेची जादू आणि तुझ्या या किलर स्माईलची जादू मला वारंवार तुझ्या प्रेमात पाडते. आणि आता पटकन आवरूया आणि कोणाला काही कळायच्या आत पार्टी जॉईन करूया. आणि आर्यन, मला आता दुसरी साडी घालावी लागेल आणि तुझ्या सूटला मॅच नसेल. आर्यन म्हणाला, जाने मन, मीच तुझ्या साडीला मॅच सूट घालतो, मग तर झालं. आणि मग स्वीटी हसली आणि म्हणाली, ओके let's go. आणि दोघेही शॉवर घ्यायला गेले. आणि त्यांच्या या बहारदार रोमॅन्सच्या नादात त्यांना फोनचं भानसुद्धा राहिलं नाही. आणि चक्क चक्क आता ते सगळं आर्यन ऐकलं होतं आणि तिला तर आता काय बोलावं तेच कळेना. स्वीटीने तिचा फोन उचलला होता आणि आर्यनने कट न करताच तो बाजूला फेकला होता. फोन तसाच चालू होता आणि त्यांचं ते सगळं रोमॅन्टिक संभाषण, ते सगळं सेक्सी बोलणं आर्यानं ऐकलं होतं. आणि नेहमीच असं काही बघितलं ऐकलं की किळस वाटणारी आर्या आता मात्र फोन कट न करता ते सगळं ऐकत होती आणि तिलासुद्धा आता कसं तरी होत होतं.
आणि तिला इंद्राचे स्पर्श आठवायला लागले आणि आता तिच्या शरीराला आत्ता त्यानं स्पर्श न करताही तो जवळ नव्हता तरीही कंप सुटायला लागला. आणि नवरा बायकोमध्ये हे असं असतं का? स्वीटी तर किती हसते, किती खुश दिसते, मग मला का भीती वाटते तो जवळ आला की, हे तिला कळेना. आणि आता तिनं फोन कट केला, एक आवंढा गिळला, पुन्हा एकदा बाथरूममध्ये गेली आणि तोंडावर पाणी मारलं. एक दीर्घ श्वास घेतला, कारण ते सगळं रोमॅन्टिक बोलणं ऐकून श्वास फुलून आले होते तिचे. आणि मग ती त्या दोघींना मॅचिंग करण्याचा विचार सोडून देत ड्रेस घालायला गेली. आणि इतक्यात इंद्रानं कपाटात टाकलेली साडी खाली पडली. आणि तिनं ती साडी हातात घेतली आणि छातीजवळ पकडली. मग थोडीशी गालात हसली आणि आता तीच साडी घालण्याचा तिनं विचार केला. आता तिला प्रॅक्टिस करून साडीसुद्धा घालता येत होती आणि ती साडी तिच्यावर खूप सुंदर दिसत होती. उंच टाचेचे सँडल घातलेली उंच अशी आर्या वन साईड पदर घेऊन तयार झाली. तिचे केस सरळ होते आणि सर्वात खाली केसांच्या कर्ली करून आकडे करून टाकले होते आणि तिने मानेला झटका दिला की ते केस खूप सुंदर प्रकारे तिच्या मानेभोवती गोल गोल फिरायचे. जणू लहान मुलीने फ्रिलची फ्रॉक घातल्यावर ती फ्रॉक तिच्याभोवती कशी फिरते गोल गोल तसं. तिनं तन्वीसारखा मधून भांग पाडला होता आणि तिला टिकली लावायची सवय नव्हती. साडीला मॅचिंग अशी लिपस्टिकची शेड तिने लावली आणि इंद्रानं त्या दिवशी पूजेला गळ्यात घातलेलं मंगळसूत्र पुन्हा ठीकठाक केलं. पण हे मंगळसूत्र इंद्राच्या आईने दिलं होतं आणि ते मोठंच होतं. आणि इंद्रानं त्या दिवशी लग्नात घातलेलं मंगळसूत्र छोटं होतं आणि ते तर तिने अर्जुनच्या घरी तिच्या रूममध्ये त्या दिवशी रागात काढून फेकलं होतं. बट आता याशिवाय पर्याय नव्हता. आणि आता ते नाही घातलं तर काय होईल असा विचार आर्या करत नव्हती. मोठं तर मोठं, तिनं ते घातलं अँड वाव, तिची तिलाच ती खूप आवडली. तिने त्या साडीचा वन साईड पदर पुढे घेतला आणि स्वतःभोवती 180 अंशामध्ये अर्धी गोल गोल फिरली. मागून पुढून स्वतःला एकदा बघितलं, थोडे लटके झटके मानेला दिले आणि स्वतःवर फिदा होत एक फ्लाइंग किस दिला आणि म्हणाली, छान आहे की साडी, not bad. मी उगाच इंद्राच्या चॉईसला बॅड म्हणाले.
आणि मग आता इंद्रा सोफ्यावर तिची वाट बघतच बसला होता आणि त्याच्या चॉईसला ती बॅड म्हणाली म्हणून तो थोडा सॅड होता. आणि आता तिला वाटलं की जेव्हा इंद्रा तिच्याकडे बघेल आणि मी साडी घातली आहे म्हटल्यावर त्याला किती आनंद होईल आणि तो आता माझ्याकडे बघतच राहील. असं म्हणून आता ती खाली यायला निघाली. पण तिच्या सँडलचा जिन्यावरून येताना आवाज आला तसा इंद्रा उठला आणि तिच्याकडे न बघताच गाडीमध्ये जाऊन बसला. आणि आर्या आता थोडी नाराज झाली आणि त्याच्या शेजारी गुपचूप बसली जाऊन. तिला वाटत होतं की आता तरी इंद्रा बघेल, पण तो तिच्याकडे बघतही नव्हता आणि नेहमीसारखा तिला बोलत नव्हता, कॉम्प्लिमेंट देत नव्हता. आणि ती म्हणाली, इंद्रा काय झालं, तू माझ्याकडे का बघत नाहीस? आणि इंद्रा म्हणाला, तुलाच आवडत नाही ना मी तुझ्याकडे बघितलेलं, मग कशाला बघू? माहीत आहे ना त्या दिवशी पूजेमध्ये तुझ्याकडे बघत होतो तर तू माझ्या पायावर पाय दिलास आणि झोपतानाही मला सोफ्याकडे तोंड करून झोपायला लावतेस, मग आता कशाला बघायचं? असं म्हणून इंद्रानं गाडी स्टार्ट केली आणि आर्या गप्प बसली. कारण त्याचं बरोबर होतं, तीच त्याला स्वतःकडे बघू देत नव्हती आणि तो बोलतच नव्हता. आणि आता अल्लड आर्याच्या हे लक्षात नव्हतं की तो का बोलत नाही. तिला तर आता सवय झाली होती की तिने त्याचा अपमान करायचा आणि तरीही त्यानं तिच्याशी बोलतच राहायचं, तिची मनधरणी करत राहायची. मग आता दोघेही गप्प होते आणि त्याला बोलायचं म्हणून आर्या म्हणाली, इंद्रा आपण लेट आहोत का? नाही म्हणजे तू नेहमीच प्रत्येक पार्टीत लेट येतोस आणि आता तुझ्यामुळे मी लेट होते का? आणि इंद्रा तसाच हळू आवाजात नाराज सुरात पुढे बघत म्हणाला, आरू मी प्रत्येक पार्टीत लेट असतो कारण मी मीटिंग करत असतो, मी इकडे तिकडे भटकत नाही आणि मी सिंगल होतो. मी लेट झालो तर मलाच बोलणं खावं लागायचं, पण आता माझ्यामुळे तुला बोलणं खावं लागणार नाही कारण मी सिंगल नाही, आपण इन टाईम आहोत. माझ्यामुळे तुला कधीच काहीच त्रास होणार नाही, डोंट वरी. आणि ते ऐकून आर्यानं त्याच्याकडे बघायला सुरुवात केली, पण इंद्रा तिच्याकडे बघत नव्हता. खरंच इंद्रामुळे तिला कसलाच त्रास नव्हता, उलट तीच त्याला खूप त्रास द्यायची. आता हे तिला कळत होतं. मग ते दोघे पार्टीत पोहोचले आणि सर्वात आधी बुके घेऊन दोघेही मधूकडे गेले आणि आर्याला बघितलं तसं मधू म्हणाली, wow Aaru, you looking so beautiful आणि ही साडी तर किती सुंदर आहे, तुला एकदम ऑसम दिसते. आणि आता तिथे जे जे होते ते सगळेच तिच्या साडीचं खूप कौतुक करत होते आणि म्हणत होते की आरू, तू खूप ब्युटिफुल दिसतेस या साडीमध्ये, कुठून घेतली साडी, कधी घेतली साडी? आणि आता आरू आपली कौतुक ऐकत मनातल्या मनात खुश होत thank you म्हणत होती. आणि तिला आत्ताही वाटत होतं की इंद्राने तरी म्हणावं आर्याला की साडी छान दिसते, पण तो तिला न बोलता मधुलाच म्हणाला, मधू तू सुद्धा खूप ब्युटिफुल दिसतेस, पण हे इयरिंग थोडेसे ठीक नाहीत, असं तिच्या कानाला हात लावून म्हणाला. आणि मधू म्हणाली, thank you Indra, शेवटी तूच चॉईस करून दिलास ना हा ड्रेस, आणि इयरिंग सिलेक्ट करायला तू नव्हतास म्हणून मॅच झाले नाही नसतील. तसं हे ऐकलं आणि आर्याचा चेहरा पडला आणि ती म्हणाली, काय इंद्रा, तू तिला ड्रेस सिलेक्ट करून दिलास का? आणि इंद्रा आर्याकडे पुन्हा न बघताच तसाच हळू आवाजात म्हणाला, हो, because she is my best friend आणि तिला माझी चॉईस बॅड वाटत नाही. आणि आता हे ऐकून आर्याला राग आला आणि ती तिथून त्यांच्यापासून दूर निघून गेली. आणि मधू म्हणाली, इंद्रा, ती पुन्हा चिडली. आणि इंद्रा म्हणाला, मग चिडू दे, तो तिचा प्रॉब्लेम आहे, तिची प्रत्येकच गोष्ट मी सहन करणार नाही मधू, मी तिचा नवरा आहे, it's okay. ती अजून ते व्यवस्थित ॲक्सेप्टही करत नाही आणि मला मात्र माझी फ्रेंडशिप तोडायला सांगते आणि मी ते करू शकत नाही. आणि आता आर्या एका ठिकाणी जाऊन रागात बसली आणि मधूचा ड्रेस त्यानं सिलेक्ट केला म्हणून हिला का राग आला हे मात्र तिला कळेना. आणि तिचा ड्रेस करू दे सिलेक्ट, पण माझ्याकडे सुद्धा बघेना, आत्ताच्या आत्ता त्याची साडी काढून फेकून द्यावं का असं तिला वाटलं, पण पुन्हा काय घालू असं म्हणून गप्प बसली. आणि मग इतक्यात तिच्याजवळ स्वीटी आली आणि म्हणाली, hi Aaru, how are you, you looking so beautiful. आणि आर्या आता तिला मिठी मारायला जाणार इतक्यात तिच्या मानेवर आर्यनच्या दाताचे निशाण दिसले आणि तिला ते फोनमधले सगळे आवाज ऐकायला यायला लागले. आणि आता आर्या स्वीटीला निरखून बघत होती तर तिच्या ओठांवर, गालावर, हातावर सगळीकडे आर्यनच्या प्रेमाच्या खुणा होत्या. आणि तरीही स्वीटी हसतच होती. आणि आर्याचं लक्ष कुठं आहे हे स्वीटीनं पाहिलं आणि तिनं पदर घेतला आणि ते सगळं झाकून टाकलं, कारण ते सगळं तिचं पर्सनल होतं. आणि आर्या आता पुन्हा गप्प बसली. आणि स्वीटी म्हणाली, आरू तू चिडलीस का, काय झालं?
आणि आर्या पुन्हा नाराज झाली आणि इंद्राची तक्रार करत म्हणाली, तो बघ ना इंद्रा, मी घातली ना त्याची साडी तर एकदाही छान दिसते म्हणाला नाही. आणि आता बाकीच्यांनी छान दिसते असं म्हणून काय उपयोग, त्यानं म्हणायला पाहिजे ना. आणि स्वीटी आता गालात हसली आणि तिला आता कळत होतं की इंद्राच्या बघण्या न बघण्यानं आरूला फरक पडायला लागलेला आहे आणि त्यानं तिच्याकडे पाहावं, एखादी कॉम्प्लिमेंट द्यावी असं तिला वाटतं. आणि हीच तर प्रेमाची सुरुवात होती, पण त्या अल्लड मुलीला कळत नव्हतं. मग आता तिला समजावून सांगण्यासाठी स्वीटी तिला म्हणाली, आरू त्यानं नाही बघू दे, मग तू तरी जा त्याच्याजवळ आणि बोल, त्याचं लक्ष तुझ्याकडे वेधून घे. तो बघ, तो मामाजवळ उभा आहे. आता आर्यानं बघितलं तर आता तिथे सगळ्यांची मैफिलच जमली होती. कुणाल, विवेक, अर्जुन, अतुल, आरव, आर्यन, इंद्रा सगळे जेंट्स होते. आणि आरू म्हणाली, राहू दे, मी का जाऊ त्याच्या पुढे पुढे. आणि स्वीटी म्हणाली, आरू प्रेमासाठी एवढं करावं लागतं, इतका युगो आणि ॲटिट्यूड असून चालत नाही. आणि अरू नीट ऐक, दुसरा हट्ट करत असेल तर एकाला ते मान्य करावं लागतं. आणि आर्या म्हणाली, जसं तू केलंस हो ना. स्वीटी म्हणाली, काय म्हणालीस, कशाबद्दल बोलतेस तू? आणि आर्या आता गप्प बसली, कारण तिनं ते सगळं फोनवर ऐकलं होतं, हे तिला कळू द्यायचं नव्हतं, नाहीतर तिला काय वाटलं असतं. आणि मग ती म्हणाली, काही नाही, माझं नाही त्याच्यावर प्रेम, जाऊ दे. मग आता स्वीटी म्हणाली ओके, आणि तीही मधूकडे गेली तिला विश करायला. आता स्वीटीला तर ती म्हणाली जाऊ दे, मी नाही जाणार, पण तिला इंद्राच्या समोर जायचंच होतं. आणि मग आता अर्जुनसुद्धा तिच्याकडे बघायचा, पण स्वतः होऊन तिला बोलत नव्हता. छोटा ॲटिट्यूड विरुद्ध मोठा ॲटिट्यूड, पण आता छोटा ॲटिट्यूड हरला समोर बापाला बघून. आणि ती तिथे गेली, थोडा वेळ उभा राहिली आणि अर्जुनने तिच्याकडे पाहिलं, पण तिला जवळ ये म्हणाला नाही, कारण ती आर्यनशी कशी वागत होती तो बोलल्यावर त्याचा किती अपमान करायचे हे त्याला कळतच होतं की टायगर त्याला सगळं सांगायचा. आणि आता तीच म्हणाली, डॅड माझ्याशी बोलणार नाही का, असं म्हणून त्याच्या मिठीत गेली. आणि अर्जुनने सुद्धा मग तिला मिठीत घेतली, तिच्या कपाळावर किस करत डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, का बोलणार नाही, माझी प्रिन्सेस बोलली की डॅडसुद्धा बोलणार, रुसले ना कोणीतरी डॅडवर. आणि आता आर्या तशीच मान खाली घालून तिरक्या नजरेनं इंद्राकडे बघत होती, पण तो हातामध्ये ड्रिंकचा ग्लास घेऊन आर्यनसोबत बोलण्यात बिझी होता.
आणि इतक्यात पाठीमागून आवाज आला, हे हाय हँडसम. तसं इंद्रानं पाठीमागे बघितलं आणि खूप गोड स्माईल दिली आणि म्हणाला, how are you beautiful girl. असं म्हणून त्यानं परीला घट्ट मिठी मारली. आता दोघेही एकमेकांच्या मिठीत होते आणि आर्या तिकडं बघून चिडत चालली होती. आणि मग इंद्रा म्हणाला, Pari, this time I am in time and you are late. आता पुढची ट्रीट तू द्यायची. आणि परी म्हणाली, ओके बाबा ओके. आणि मग ती हॅलो चिकू असं म्हणून आर्यनच्या गळ्यात पडली. मग आर्यन आणि परी दोघेही भेटले आणि आता इंद्रा तिथे होता आणि आर्या त्याच्याजवळ जाणार इतक्यात मधू म्हणाली, आर्यन ब्रो, परी, आरू, इंद्रा, केक कापायचा, इकडे या ना. या शुअर असं म्हणून तिथून इंद्रा निघून गेला आणि आर्या वाईट तोंड करून तिथेच उभा राहिली.